आता शिंदेच्या दोन वरिष्ठ नेत्यांमध्ये, एक मंत्री आणि एक आमदार, यांच्यामध्ये राडा झाला. या बातमीचं तुम्हाला आश्चर्य वाटलं का? आश्चर्य वाटलं असेल तुम्हाला तर मला आश्चर्य वाटेल, कारण ही राडा संस्कृती शिंदेंबरोबर गेलेल्या चाळीस आमदारांमध्ये रक्तारक्तात भिनलेली आहे. ते राडेबाज आहेत, ते गुंडगिरी करणारे आहेत, ते टोणगे आहेत, असं मी अनेक अनेक वेळेला सांगितलेलं आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे या दोघांमध्ये राडा झाला यात काही आश्चर्य नाही. प्रश्न इतकाच आहे की एका मंत्र्याला आणि एका आमदाराला विधिमंडळात कसं वागावं ही आपली जबाबदारी समजत नाही. हे लोक सत्ताधारी व्हायला किंवा अगदी विरोधी पक्ष व्हायला सुद्धा पात्र आहेत की नाही हा प्रश्न यातून निर्माण होतो. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी असले गुंडगिरी करणारे, मवालीगिरी करणारे आमदार एवढे वर्ष सहन कसे केले हाच प्रश्न माझ्या मनात निर्माण होतो.